पोयम मराठी, प्राण्यांची सहल. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा, तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा. अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा, अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. बदक म्हणाले तळ्यातून नाचवीत पाय, बदक म्हणाले तळ्यातून नाचवीत पाय. कासव म्हणाले आज बेत आहे काय, कासव म्हणाले आज बेत आहे काय. अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. तळ्याकाठी दमले प्राणी पक्षी एकदा. कासव म्हणाले आज बेत आहे काय. खारुताई आली झाडाहून सरसर, खारुताई आली झाडावरून सरसर. साऱ्यांना देई शेंगदाणे भरभर. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा, अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. गाजर घेऊन हातात आला ससुल्या, गाजर घेऊन हातात आला ससुल्या. वाकुल्या दाखवूनी करतो गुदगुल्या, वाकुल्या दाखवूनी करतो गुदगुल्या. उंदीर आला धावत घेऊन पावाचा तुकडा, उंदीर आला धावत घेऊन पावाचा तुकडा. मनीने ठेवला त्यावर लोण्याचा गोळा, मनीने ठेवला त्यावर लोण्याचा गोळा. उंदीर आला धावत घेऊन पावाचा तुकडा, उंदीर आला धावत घेऊन पावाचा तुकडा. मनीने ठेवला त्यावर लोण्याचा गोळा. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा, अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. माकडाने आणली केळी मस्त मस्त, माकडाने आणली केळी मस्त मस्त. म्हणाले सारे करुनी फस्त. माकडाने आणली केळी मस्त मस्त, म्हणाले सारे करू आपण फस्त. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा, अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. पोपटाने आणली फोड पेरूची, पोपटाने आणली फोड पेरूची. दाणे टिपून घेण्याची घाई चिऊताईची, दाणे टिपून घेण्याची घाई चिऊताईची.
तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा. अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. माशाने दिले साऱ्यांना पाणी. माशाने दिले साऱ्यांना पाणी. कहूने म्हटले छान छान गाणी. कहूने म्हटली छान छान गाणी. कुहूने म्हटली छान छान गाणी. मोराने केली पिसाऱ्याची कमान. मोराने केली पिसाऱ्याची कमान. फेर धरुनी सारे नाचू लागले. फेर धरुनी सारे नाचू. फेर धरुनी नाचू लागले छान. नाच गाण्यात मस्त होती सारी. नाच गाण्यात मस्त होती सारी. सारे पाहून मुलांना मौज वाटे भारी. सारे पाहून मुलांना मौज वाटे भारी. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा. अंगत पंगत करुनी सारे करती मज्जा. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा. तळ्याकाठी जमले प्राणी पक्षी एकदा.